चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमदायी राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे. स्वामी सेवेमध्ये सदैव तुम्ही राहा. स्वामींची जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी करा, इष्टदेवतेची सेवा करा. तुम्हाला सगळ्यांना आरोग्य उत्तमाचं मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे शनिवार आणि शनिवारी आपल्याला काही उपाय करायचे. बघा, आपल्या घरामध्ये पैसा आहे तो टिकत नाही, काही कारणास्तव आपल्या घरात वारंवार पैसा खर्च होतो आणि हा पैसा खर्च झाल्यामुळे आपल्या घरामध्ये वाद होतात. कारण आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी असते ती नकारात्मकता असल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकावी, लक्ष्मी प्राप्ती व्हावी, लक्ष्मीची वाढ व्हावी म्हणून आपल्याला शनिवारी काही उपाय करायचे. हे प्रत्येक शनिवारी तुम्ही जर करत गेला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, लक्ष्मी येईल, लक्ष्मीमध्ये वाढ होईल आणि आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहील, सकारात्मकता राहील, नकारात्मकता सगळी निघून जाईल. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला 5 किंवा 7 कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर खूप चांगलं, नसेल तर साधा कापूर घ्या. एक तामण घ्यायचं, त्या तामणमध्ये तुम्हाला हे 5 किंवा 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि फूल असलेल्या 2 लवंगा, म्हणजे न तुटलेल्या, न किडलेल्या, न फुटलेल्या 2 लवंगा घ्यायच्या आणि आपण हे तामण देवघरामध्ये ठेवायचं कापरासहित, त्यावरती 2 लवंगा ठेवायच्या, आपण देवघरामध्ये बसायचं आणि हा कापूर तुम्ही प्रज्वलित करायचा आणि तुम्ही तुमचे कुठल्या देवाला मानता, गुरु आहे, त्यांना प्रार्थना करायची की हे स्वामी समर्थ म्हणा, दत्त महाराज म्हणा, कुठली इष्टदेवता आहे त्याला प्रार्थना करायची, माता लक्ष्मीला, विष्णूंना प्रार्थना करायची की आमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहू दे, आमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, लक्ष्मी येऊ दे, घरातली नकारात्मकता निघून जाऊ दे आणि सकारात्मकता राहू दे, असं म्हणायचं. आणि तुम्ही हे तामण जे कापूर आणि लवंग आणि कापूरचा धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आणि त्यानंतर तुम्ही मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्यावर सुद्धा फिरवायचा आणि मग देवाजवळ परत राहिलेला तामण ठेवायचं. यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये जो कापूर आणि लवंगचा धूर आपण संपूर्ण घरभर पसरवलेला आहे त्यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मकता तयार होते, त्यामुळे लक्ष्मी टिकून राहते. हे जे छोटे छोटे उपाय आहेत हे वास्तुशास्त्रानुसार, केंद्रानुसार आहेत, तुम्ही हे नक्की करा. कारण आपल्याला साधे सोपे उपाय वाटत असतात, पण ह्या उपायाचा फायदा आपल्या आयुष्यात नक्की होत असतो. म्हणून सगळ्यांना मी सांगते, विनंती करते, अगदी मनापासून सांगते की सगळ्यांनी हे उपाय करत राहा. छोटे छोटे उपाय बघा, आपल्या घरामध्ये सतत पैसा खर्च होत असतो आणि आपल्याला काळजी लागते आणि आपण कुठेतरी कुंडली दाखवायला जातो, कुठल्या तर भटजीला विचारतो, त्यामुळे ते आपल्याला शांती करायला सांगत असतात. त्यावेळेला आपण हजारो रुपये खर्च करून त्यामध्ये अडकतो आणि आपले पैसे खर्च करतो. पण मी तर सांगते की हे साधे साधे सोपे सोपे उपाय तुम्ही करत राहा आणि तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणा हे मी नक्की सांगते. कारण जेवढे साधे उपाय सोपे उपाय वाटतात तेवढे प्रभावशाली किंवा अगदी त्याचा फायदा होण्यासारखे असतात. म्हणून नक्की हे उपाय करा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.